छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. X आणि Y समचलनात आहे. जर X बरोबर दहा तर Y बरोबर पंचवीस, जर X बरोबर सहा तर Y बरोबर किती असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम समचलनात आहे ह्याचा अर्थ काय होतो? जर दोन संख्या दिल्या आहेत तुम्हाला X आणि Y, ह्या जर समचलनात आहे असं दिलंय, ह्या जर समचलनात दिलेला आहे तर ह्याचा अर्थ काय होतो? तर ह्याचा अर्थ होतो की त्या त्या संख्यांचं त्या संख्यांचे गुणोत्तर गुणोत्तर नेहमी समान राहणार, नेहमी समान राहणार राहणार म्हणजे त्यांचं काय होईल, आता X छेद Y हे जे गुणोत्तर आहे ते नेहमी समान राहणार. मी आता त्याला एक दोन मेथड सांगतो. समजा बघा X ची किंमत दहा आहे, म्हणजे X छेद Y हे गुणोत्तर नेहमी कॉन्स्टंट राहणार आहे. दहा छेद किती आहे पंचवीस, हेच जे गुणोत्तर येणार आहे ते कशाच्या बरोबर असलं पाहिजे? तर तुम्हाला विचारलं की सहा जर X दिलेला आहे तर Y बरोबर किती, कोणतीही संख्या घ्या, P Q R S T U, मी घेतो की टी घेतला इथे, किंवा कुठलाही एक संख्या घ्या, A B C D Z, किंवा कुठलाही घे, झेडच घ्या सगळ्यात बेस्ट, एक्स वाय तर आलेलेच, झेड घेतला तर ही यांचं जो तिरकस गुणाकार येणार आहे तेच तुमचं उत्तर असणार आहे, कारण की तुम्हाला वाय बरोबर सांगितलेलं आहे किती आहे. तर ह्याचं जर तिरकस गुणाकार काढला तर काय येतो, झेड बरोबर झेड बरोबर हा पंचवीस तिकडे जाईल गुणाकारामध्ये, म्हणजे सहा जसा होता तसा हा पंचवीस छेदात आहे तिकडे पाठवला गुणाकारात जाईल, सहा गुणिला पंचवीस, आणि हा दहा इकडे गुणाकारात आहे हा इकडे पाठवला आणि झेड आपण तिकडे पाठवला तर हा गुणाकारातला दहा इकडे आला तर भागाकारात येतो. तर इथे बघा पाचा पाचा पंचवीस, पाच दोन्ही दहा, बे एक बे, बेत्रिक सहा, म्हणजे तीन गुणिला पाच किती होतील, पंधरा होईल. बघा ही झाली एक मेथड ज्यावेळेस तुम्हाला पद्धत माहिती आहे. पण आता तुम्हाला पद्धत नाही माहिती, तुम्हाला एवढंच कळालं की त्या संख्यांचे गुणोत्तर नेहमी समान राहते. म्हणजे काय, जर X छेद Y यांचे गुणोत्तर नेहमी समान राहते म्हणजे दहा छेद पंचवीस आहे, दुसरी संख्या आली X, तर ह्याच्या खाली कोणती संख्या लिहावी. आता यांचे तुम्ही जर गुणोत्तर काढले तर किती येतं, पाच गुणिला दहा म्हणजे पाच दुनी दहा आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणजे यांचं गुणोत्तर नेहमी दोनास पाचच आलं पाहिजे. आता इथे किती आहे, सहा आहे, मग दोनला मी कितीने गुणलं तर सहा आले, तर तीनने, दोनला मी कितीने गुणलं तर सहा आले, तीनने, मग खाली पण कितीने गुणा, तीनने गुणा, म्हणजे किती उत्तर येईल तुमचं, वायची किंमत किती येणार आहे, पंधरा. समजा इथे सहा नसते, इथे घ्या एखादी संख्या चाळीस घ्या, चाळीस घेण्यापेक्षा बेचाळीस घेऊ आपण, म्हणजे ऑड संख्या येईल. म्हणजे आता दोनने कितीला गुणवू मी की जेणेकरून बेचाळीस येईल, तरी मला इथे गुणावं लागेल एकवीस दोन्ही बेचाळीस, म्हणजे एकवीसने गुणलं. मग तसंच पाचने सुद्धा तुम्हाला इथे कितीने गुणावं लागेल, एकवीसने गुणावं लागेल. त्यावेळेस काय होईल, त्यांचं गुणोत्तर नेहमी समान राहणार. एकवीस गुणिला पाच म्हणजे किती येईल, एकशे पाच येईल.
ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही हे गणित सॉल्व्ह करू शकता जर तुम्हाला कन्सेप्ट माहिती असेल तर. नाहीतर आपल्याला भरपूर विद्यार्थ्यांना काय आहे, जुनी ही पद्धत माहिती आहे आणि तीच मे पद्धत तुम्ही फॉलो करा, जास्त काही फरक पडत नाही आहे. ठीक आहे, प्रत्येक गोष्टीला ट्रिक्स आणि कन्सेप्ट असणं गरजेचं नाही. काही काही गोष्टी तुम्ही ज्या आधी शिकलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही लक्षात ठेवल्या तर जास्त बरं होईल. तर ठीक आहे, तर ह्याचं उत्तर किती आलेलं आहे? ऑप्शन क्रमांक एक पंधरा हे तुमचं उत्तर आलेलं आहे. जर तुम्हाला गणिताचे काही प्रश्न आहेत माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर हा आपला बघा क्यू आर कोड आहे टेलिग्राम ग्रुपचा, तिथे तुम्ही कनेक्ट होऊ शकता. जी एकोणसाठवाली मेंबरशिप आहे त्या मेंबरशिपवाले व्हिडिओज जर तुम्हाला बघायचे असतील तर त्यासाठी हा क्यू आर कोड आहे. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर हा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.